उद्योजक अशोक पवार बापू यांची कारुंडे विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड. कारुंडे सोसायटीचे चेअरमन तानाजी पाटील यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्यानंतर नूतन चेअरमनपदी उद्योजक अशोक पवार बापू यांची निवड करण्यात आली. नूतन निवडीनंतर माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांचे चिरंजीव जीवन जानकर, पांडुरंग तात्या वाघमोडे, सोमनाथ पिसे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी चेअरमन सुभाष पाटील, माजी सरपंच हनुमंत पाटील, माजी चेअरमन भास्कर शिंदे, माजी chairman Shivaji Rupnavar, vice chairman Popat Rupnavar, Amol Patil, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजेंद्र पाटील, माजी उपसरपंच सूर्यकांत पाटील, युवा नेते तुषार पाटील, सोसायटीचे यादव साहेब, सोसायटीचे सचिव तुषार पाटील, संजय पवार यांच्यासह सोसायटीचे सदस्य, सभासद तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोक पवार बापू यांच्या निवडीबद्दल ग्रामस्थांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.